जय श्रीकृष्ण मित्रांनो, आता आम्ही निघालोय येळवशीसाठी गावाला. आई आणि मी. आई फुलं तोडते
लक्ष्मीच्या पूजेसाठी.
आणि आज येळवशीचा खूप चांगला व्लॉग बनणार आहे आणि हा पूर्ण व्लॉग बघा तुम्ही, कारण येळवस ही वर्षातून एकदाच येते आणि येळवशीचा हा जो सण आहे तो खूप छानपैकी गावाकडे साजरा करतात आणि तो मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि सोबत माझे आहेत अशोक सर आणि कृष्णा आणि आम्ही सरांच्या गाडीमध्ये जाणार आहे. सर पण आहेत सोबत, निघूया सरांसोबत. चला गाडीत बसूया.
या गोलाई या
ही आहे गंजगोलाई. गंजगोलाईला वळसा घालूनच आपल्या गावाला जावं लागतं. आणि सध्या आम्ही गाडीत आहेत, अशोक सर, मी, कृष्णा आणि आई.
इथे ते फळं.
हे बघा, हे गोलाईमधलं मार्केट. सकाळची वेळ आहे आणि बऱ्यापैकी लोक जे आहेत ते आपल्या आपल्या शेतामध्ये, गावामध्ये पोहोचलेत. त्याच्यामुळे गर्दी सध्या कमी आहे, कारण की सगळे एक दिवस आधीच म्हणजे कालच्या दिवशीच आपल्या आपल्या गावाला जात असतात. आणि ज्यांना काही अडचण वगैरे असते तेच आज निघतात आमच्यासारखे, नाहीतर आम्ही पण कालच गेलो असतो. पण ठीक आहे, अशोक सरांसोबत जायचं योगाला, त्याच्यामुळेच.
आता आम्ही आलोय घरी. Small bro, Rahul bro photographer. हे आहे आपलं घर. चला तर बघूया घरात कोण कोण आहेत. संधी, हे संधी, स्वरूप कुठे आहे? मनी कुठे आहे? मनी
आज आता वेळअमावस्येची सकाळ उजाडलेली आहे. तर हा आकाश आता आलेला आहे, आंटी आलेली आहे तिथं. आता आम्ही निघतोय आमच्या शेतामध्ये पूजन करण्यासाठी. मम्मी आहे, पप्पा आहेत, राहुल आहे, सीता आहे, आमचे मंडळी आहे. यशोदा तिकडे घरीच आहे. <laughs> आजी पण आहे, पण थोडं तब्येतीच्या कारणामुळं आजी थोडंसं घरीच राहणार आहे ह्या वर्षी. आंटी आता आमची आजीची सहानुभूती करत आहे, विचारपूस करत आहे.
या मडक्यामध्ये आहे आंबील आणि हे आंबील आपल्या मारुती मंदिरापर्यंत घेऊन जाऊया आणि तिकडे नारळ वगैरे फोडून मग शेताकडे जाऊया. बस आता आम्ही सगळे निघालोय गाडीमध्ये येळवशीचं सगळं सामान घेऊन. हे बघा, आणि बॅक साईडला पण सगळं सामान भरलेलं आहे डिक्कीमध्ये आणि येळवशीचं सगळं सामान आमच्याकडे आहे. हे बघा, कृष्णा पण कळशी घेऊन बसलाय मस्तपैकी आंबीलची, कारण हा प्रोग्रामच एवढा भारी असतो हा सण की काय विचारूच नका. हे बघा मडकं आहे, ह्याच्यामध्ये पण आंबील आहे. आता आपण हे मडकं घेऊन जाऊया मारुतीच्या पारावरती आणि तिकडे नारळ फोडूया आणि मारुती रायाला पाया पडून व्यवस्थित त्यांना आंबील वगैरे त्यांना प्रदक्षिणा घालून मग आपण पुढे शेताकडे निघूया.
या मंदिरात पाया पडतो.
आपण आता आलोय मंदिरामध्ये, मारुती रायाला पाया पडायला.
आता आम्ही आलोय नदीमध्ये आणि गाडी आपली पार्किंग केली आहे नदीतच. आणि नदीमध्ये पाणी नाही सध्या, म्हणून गाडी इकडे आणली आहे. आणि सगळे निघालेत आता डोक्यावरती वजं घेऊन शेताकडे. चला जाऊया.
हा, असं जायचं.
हे बघा, तो ऑटो दिसतोय, रिक्षा, त्याच्यावरती तसंच जायचंय समोर.
ते काय स्वरूप गेलाय ना.
स्वरूप वगैरे स्वरा आहे बघा, स्वरा निघाली आहे वजं घेऊन. आता माझ्यासाठी पण काय वजं असेल थोडं बहुत ते घेऊया आणि निघूया आपण पण. हे बघा सगळे निघाले आपलं आपलं सामान घेऊन. दोन्ही आमच्या वहिनी व साहेब, आंटी, आई, अंकल, राहुल.
हा, आता त्याच्यामध्ये सेफ साईडला
गडबड कशी चालू आहे सगळ्यांची. <laughs> सर पण मदत करू लागतायत आम्हाला. <laughs> चला आता आम्ही पोचलोय शेतामध्ये आणि बघू शकता ही कोप,
कोणाला जाऊ दे ना.
ही कोप आहे आणि पूजेची तयारी चालू आहे सध्या. सगळेजण पूजेची तयारी करतायत. आई पण करू लागते, आई, आंटी, राहुल सगळेच.
आणि पूजेचं सामान एका ताटात काढ ग.
स्वरूप इथलं पण
आणि हे बघा वहिनी पण पूजेची सामानची सगळी तयारी करतायत.
ताट आहे का?
आणि हे आमचे बापू,
अगरबत्ती असेल.
सगळ्यांच्या हातात काही ना काहीतरी काम दिसणारच तुम्हाला.
आणि आमच्या अंकल
आणि हे बघा अंकल, अंकल आपलं आपलं काम करताना महत्वाचं काम आहे, है की नाही अंकल? हा हा.
खानदानी आहे.
हे आमचे सर कृष्णा, आमची ही संधी, ही फुल टाइमपास सरांचा. <laughs> स्वरूप आता आराम करतोय, कारण आता त्याला खेळासाठी एनर्जी गोळा करायची आहे, म्हणून थोडासा आराम, रेस्ट घेतलाय आता सध्या.
हा.
जेवतोय, नदीत जातोय आता.
आता एकदा पूजा झाली नंतर मग जेवण वगैरे करून मस्तपैकी खेळणार आपला स्वरूप, कृष्णा.
शेत दाखव.
हे असं शेत.
हे आपलं शेत आहे आणि हे आहे ज्वारी. हे नदी आहे ह्या शेताच्या शेवटी आणि ते जे पलीकडे एकदम लास्टला दिसतंय ते नदीच्या पलीकडचं शेत आहे आणि तिकडेच आपलं गाव पण आहे. हे बघा, हे मंदिर, कळस, मंदिराचा कळस, मारुती मंदिराचा. हां, आता पूजेची तयारी पण चालू आहे आणि आता राहुल, मी आणि सर चाललो आहे म्हसोबाला नारळ फोडायला.
मसोबाला चला
आणि म्हसोबा हा नदीमध्ये आहे. मी पण अजून काय कधी दर्शन घेतलं नाही, तर जाऊया नदीत आणि चला आपण नारळ फोडूया.
<laughs> आमचं मोठ
हे बघा, इकडे नंदू, बबलू, तयारी चालू आहे यांची जेवायला. कशाची तयारी चालू आहे? झोका बांधायचा का? येतो आम्ही झोका खेळायला बरं का. <laughs> हा, हे बघा अंकल आमचे बसलेत मस्तपैकी निवांत दरवर्षीच्या ठिकाणी. <laughs> अंकलचं ठिकाण फिक्स आहे दरवर्षीचं. <laughs> हे बघा, ही आहे नदी आणि या ठिकाणी आहे म्हसोबा. तर आता आपण नारळ फोडूया.
मसोबा.
म्हसोबाला नारळ वगैरे फोडून झालेला आहे. आता आपण प्रसाद घेऊन जाऊया आणि सगळ्यांना वाटूया प्रसाद पण. हे बघा, ही आहे नदी,
या वर्षी पाणी नाही का?
आमची कोरडी नदी, ज्याला पाणीच नाही. <laughs> पूजेची तयारी झाली आहे. आता पाया पडूया आपण, फोटो सेशन करूया.
बरं काय
टोपे.
अरे अरे, काय योगी पागल झाला का काय माहिती?
आपण दरवर्षीच करतो की असं.
एवढं वाटत नाही ते म्हणून लवकर लवकर पडते.
करते त्यांना.
आमची 2024ची येळवस लक्षात राहण्यासारखी आहे की नाही? कारण की दरवर्षी दुसऱ्या शेतामध्ये असते, ह्या वर्षी नदीच्या बाजूच्या शेतामध्ये आहे. त्याच्यामुळे ह्या वर्षीची येळवस म्हणजे आठवणीत राहणारी येळवस आहे ही, आहे की नाही अंकल?
आहे मी का मज्जा माझी केला.
हा मग अंकल आहेत तोपर्यंत काय मजाच मजा आहे. अंकल बी मजा करतात, आम्हाला बी मजा करायला सांगतात.
हा मी काही अंकल
हा मग हे बघा सगळे किती मजा करतायत. स्वरा चढली आहे झाडावरती. स्वरा हाय कर, हाय.
चल घे राहुल, घे सुरू आता. राहुल जा कर जा, तू नाकाश कर, मी शूट करतो.
ही गाबडी
हे बघा हे इकडे लेकरं किती मस्त खेळतायत, शेतात येऊन लुडो खेळतायत.
हा वरण आपण घ्या
हा कर नॅचरल.
बापूची फोटो घे बरं का शेवट ही ज्येष्ठ आहेत माझ्या
हो हो
जनावरला बसून घेतो घेतो तयारी करा.
येस. पाया पडलास का स्वरूप?
ती बोर बोर
हा पडा. तेव्हा का ती बोर उचलली. हो का, हो का बोर, हिला बोराचाच लय नाद आहे. संधी
अर्धा किलो तर बोर खाल्ले तिने.
होय संधी आम्हाला ठेवतीस का नाही बोर? नाही बापरे काय करावं आता. हा स्वरूप पाया पडतोय आता. स्वरूपनी पण एक प्रसाद उचललाय बोर. आता आम्ही बसलोय जेवणासाठी. दरवर्षीप्रमाणे वहिनीच वाढणार आहेत, कारण ते सगळं नियोजन वहिनीकडेच असतं.
आता झाले आपण लास्ट किती 5 गावात याला गावातून माहिती.
जो एक्सपर्ट आहे त्याच्याकडे हे नियोजन असतं. बरोबर आहे की नाही भैया?
यस, आंटीकडं माझ्याकडं, हे पूजाकडं.
वाढायचं नियोजन कोणाकडे असतंय? हा हा <laughs> आता बरोबर बोलला.
खोटं खोटं श्रेय घेत होतो आम्ही.
हा नाहीतर उद्याचं जेवण भेटायचं नाही भैयाला.
नाही नाही, असं काही अडचण नाही, काही झालं तरी जेवण असतं, जेवणाला काही विषय नाही.
ती नाही थोडं
आता जेवण चालू झालंय आमचं आणि अर्ध जेवण झालंय म्हणलं तरी हरकत नाही.
पाण्याची का? थांब, तुझी कुठे ठेवली?
थोडी भूक लागली होती आम्हाला.
थांब देते.
हे बघा जेवण छानपैकी, भजी, ही ज्वारीची भाकर, ही कोंदीच्या पोळ्या, चपाती आणि भात, वरण, तूप आणि ही खीर.
बस देते देते, थांब. केला होय. आता ती बाटली घेतो ह्यानी.
खिरीमध्ये दूध आहे, तूप आहे आणि हे आहे आंबील. मस्तपैकी सगळे बसलेत जेवण्यासाठी.
कृष्णा वरून बापूला बघ वहिनी तूप टाका ह्याच्यात.
इकडे अंकल बसलेत, अंकल आंटी.
बरोबर आले आले. हा
इकडे राहुल बसलाय, थोडं लांब बसलाय ह्या वर्षी.
तेच आवडतं.
आणि तिकडे बापू पण बसलेत.
नाही लेकराचं काही ते
स्वरा. आमचं जेवण झालंय. सर जरा उशिरा आले, त्याच्यामुळे सर आता कंटिन्यू करतायत.
कोण
आता भैया पण बसलाय जेवायला.
मी काय करू तुम्ही बटा का दोष का
लेकरांचं काय असतं?
भैयाला वाडा भजी, तूप पण वाडा जरा.
नाही बस बस, एकच राऊंड मोठा वाला आहे.
सांगतो.
आता आमचं जेवण झालंय. बघा भैया ह्याच्यासाठी आमच्यासोबत जेवला नाही, ह्याला जोडीने जेवायचं होतं ना, काय करणार.
हे तसं नाही रे बाबा, आता लकीली बसले हे ना,
हा मग नाही, म्हणूनच तू नंतर जेवायला बसलास.
लकीली बसले आता हे साईडला.
नाही नाही, एकदम बरोबर पकडलं मी तुला. सगळ्यांचं जेवण चालू आहे सध्या खूप छानपैकी ज्वारीच्या शेतामध्ये.
या ना इकडे.
हे बघा जसं काय दोन्ही एकाच ताटामध्ये जेवतायत असं बसले त्या दोघी.
जावा जावा, आत जावा.
होय बरोबर ना, ताट दोन आहेत पण असं लांबून असं वाटतंय की एकाच ताटामध्ये जेवतायत.
आता पण
काय म्हणायचं ते म्हणा.
आता हे बघू शकता तुम्ही, आम्ही आलोय नदीच्या अलीकडे.
हां, शेतात आला.
जे तुम्हाला लांबून दाखवत होतो ना नदीच्या पलीकडे जे शेत आहे, हे आहे आमचं नदीच्या अलीकडचं शेत, ज्याच्यामध्ये ही ज्वारी पेरलेली आहे आणि खूप छान ज्वारी आली आहे ह्या शेतातली.
हां, नदीमध्ये आहे.
त्या शेतातली तर तुम्ही बघितलीच, पण ह्या शेतात सुद्धा बघा किती छान एकदम दाटं भरून आलेत एकदम.
कोणाची नाही रे गावात असले,
अंकल तर बोलतात असली ज्वारी पूर्ण गावात कोणाची नाही आणि बिना पाण्याची ज्वारी आहे, म्हणजे ह्याला एकदाही पाणी दिलं नाही.
गावात बी नाही पाणी देणार नाही, पाणी नाही ना
जे पावसाचं एक दोन वेळेस पाणी जे भेटलं होतं तेच पाणी आहे
गावकाळी पडलं त्याच्यावर. 26 जानेवारी पेरला हे.
ते. हे शेत संपलं की लगेच चिटकूनच नदी आहे ह्याला.
नदीच्या पराडे हाय मग एकरभर
आणि आता जी येळवस आम्ही करतोय ती तिकडे लांब नदीच्या पलीकडून आहे येळवस, मधोमध नदी.
नदी नदी आहे.
ह्याच शेतामध्ये छोट्याशा तुकड्यामध्ये हे बघा, हे थोडीशी हरभऱ्याची शेती केली आहे खाण्यापुरती. म्हणजे डहाळे आता येतील त्या टायमाला आपल्याला खाण्यासाठी हे डहाळे होतील त्या टायमाला.
लेकराला लोकांच्या जायचं नाही.
आता खूप छान फुलं वगैरे आलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
फवारला मी खुरपला.
हां, फुलं वगैरे आलेले आहेत छान एकदम मस्तपैकी. डहाळे खूप छान येतील आता ह्याला. जे आपण चणे खातो ना, चणे, चण्याचं झाड आहे हे.
खाण्यासाठी अरे हे.
म्हणजे बोलतात ना चणे के झाड पे मत चढा, हे आहे चण्याचं झाड.
आणि मग ही मौरी, मौरी झाड हो की मौरी आहे आपल्या दोन वर्ष पुरते ताई मौरी आहे.
हे आहे मोहरी.
बघ पेरला मी
म्हणजे आपल्या घरच्या पुरती खायपुरती मोहरी मस्तपैकी होते.
मौरी. बघ ही जवसा चटणी खायला या सर वाटाणा ते दाखवतो मी.
ही जवस,
मी आज लई दिवसानं आला.
हे बघा,
हे जवस म्हणजे चटणी, जवसा चटणी खाय पुरते.
ही जवस लावलंय, म्हणजे हे पण खायपुरतंच लावलेलं आहे थोडंसं, म्हणजे आपल्याला घरी खाण्यासाठी.
जवसा चटणी, जवसा चटणी
हे बघा थोडीशी ही अशा प्रकारे लावलेली आहे, आंटीने लावली आहे जवस.
म्हणजे रान भांड पडलंय का काय रान रिकाम ठेवाय नाही
हां, रान थोडंसं पण रिकामं ठेवलं नाही कुठेच,
आणखी तसे म्हणा आमची. ते बघ 8 दिवसात रविवारी कधी यायचं का
मस्त. हे बघा, हे ज्वारीच्या शेतामध्ये हे हरभरा आलेला, ते बाहेर जे आता तुम्हाला मी दाखवला हरभरा, तोच हरभरा हा मोठा झालाय पण थोडासा.
ती मध्ये
हे असे डहाळे येतात त्याला.
अंकल मी करते
हे बघा, हे डहाळे, डहाळे म्हणजे चणे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा हे चणे, हे बघा.
वाटाणा हाय.
हे वाटाणा
हो, बाबांनी केले म्हणून आमच्या अंकल
आमच्या अंकलनी लावलेले हे वाटाणे.
नेमकी करते खाणे वाचून वाटोळे होते म्हणून आमच्या अंकली कधीच येत नाही.
हे बघा. खूप मस्त.
हो हो
हे पूर्ण वाटाणे पेरलेले आहेत मध्ये थोडे थोडे. हे खायपुरतं आहे, हे म्हणजे काय असं जास्त उत्पादन नाही ह्याचं, खायपुरतं होतं मस्तपैकी छान एकदम.
हां, काय बोलताय? हे बघ, काय पुरता आहे लय बदला म्हणून का बेस आले ये इकडे.
हे बघा हे डाळ आहे. हा
हे आपलं शेत आहे, 2 वर्ष पिकले, यंदा पिकले, पण ते रानडुकरं कवाया पाटला होते त्याचा पत्ता नाही.
हा मस्त. हा हो.
स्पीकर आणला रोज राहते त्याला.
आता आम्ही आलो आहे अंकलच्या शेतामध्ये. हे आमच्या बहिणी,
आंटी, आजी.
आंटी, ह्या आजी.
ती कशी येऊ लागली आहे बघायचं.
हा हे बघा तिकडे पाठीमागून आंटी आमच्यासाठी बसायसाठी सोय करतात.
चालू आहे.
हा हा पण आपलाच परिवार आहे.
दाखवला बहिणी.
हा त्या दिवशी बघितला असेल तुम्ही, गावाकडे आलो होतो तेव्हा. चिकू, लक्कू सगळे.
लक्षात पण राहणार नाहीत नाव कोणाचे सांगून गेले.
हा
मी आंटी आहे.
हा हे बघा हे कोण आहेत, कोण आहेत परत सांगा.
आंटी पुरी म्हणतो त्यामुळे आम्हाला आकाश अंकलच्या जायचे.
सगळ्यांनी आपलं आपलं नाव सांगायचं. अरे
मी श्रद्धा.
कुठे गेली दीदी?
दीदी. दीदी.
तयार होते जरा, ती पार्लर मध्ये गेली आहे.
हाय, माझं पार्लर मध्ये गेली.
चिकू, हे बघा ही चिकू आहे.
चिकूच्या फ्रेंड.
हा आणि हे चिकूच्या फ्रेंड्स आहेत.
हाय करा की
आणि दुसरी दीदी कुठे गेली?
सांगायचं आपलं आपल्याला हाय करायचं.
आलं झालं का पार्लरला जाऊन आली?
हा झालं तुला हाय.
हा.
या सगळीजण भजी खायला.
भजी खायला या. आता उद्याच्या दिवशी हा पोस्ट होईल, त्याच्यामुळे आजच्या दिवस नाही, उद्याच्या दिवशी बघतील आजचा व्हिडिओ. <laughs> ओके चला आता थोडं बहुत खीर वगैरे खाऊया. दरवर्षी इकडे येऊन मी खीर खात असतो आंटीच्या इकडे, खूप छान अशी खीर असते इकडे. चला तर आता खीरीचा आनंद घेऊया.
त्यांनाच घेतो.
आता आम्ही खातोय खीर आणि आंबील. आंटीच्या आजची स्पेशल खीर, गव्हाची खीर. आणि आमच्या इकडे बनते ती कशाची असते आई?
तांदळाची.
तांदळाची खीर. आणि ही आहे स्पेशल गव्हाची खीर. स्पेशल हा काय, खरंच स्पेशल आहे. <laughs>
त्याच्यात दूध आणि तूप आहे.
हो.